नमस्कार, जय मल्हार, जय जय भारत.
नमस्कार.
सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत. आजच्या यशोगाथा या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत यशस्वी उद्योजक त्यांचा कामगार ते उद्योजक होण्यापासूनचा प्रवास झालेला आहे. शून्यातून ज्यांनी व्यावसायिक आपलं साम्राज्य तयार केलेलं आहे, असे दत्ता सोलनकर साहेब आपल्यासोबत सहभागी झालेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आवाज येतोय माझा तुमच्यापर्यंत?
हो, येतोय येतोय.
ओके, स्थिर ठेवा.
हा.
तर तुमचं कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत आहे. हा, तर आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्व अ, समाज बांधव आपली आतुरतेनं वाट पाहत आहेत की आपला जो प्रवास आहे नेमका कसा सुरू झाला, कामगार पासून ते उद्योजक पर्यंतचा जो तुमचा काही संघर्षमय प्रवास आहे तो नेमका कसा सुरू झाला?
हॅलो. <chuckles> आता हे स्टेटमेंट द्यायला लई लई टाइम जाईल.
हा, नाही नाही, बोला बोला, तुम्हाला जे तुमचं मत मांडायचं आहे ना ते बोला.
हा. काय एकोणीसशे बहात्तर ला घर सोडलेले आहे.
हा.
दुष्काळ पडला असताना. दुष्काळ पडल्यानंतर पहिले पाचवी दुसरीला असताना दुष्काळ पडला. एक जिकडं आई वडील जगायला गेले तिकडे दोन वर्ष काढले शाळेत, तीन वर्ष.
हा.
नंतर पाचवीला कर्जत मध्ये आलो, पाचवी ते दहावी.
हम्म.
आणि पंच्याहत्तर ला पाचवीला गेलो, दहावी सगळ्या विषयात नापास झालो.
अच्छा.
मग घरचे काही कोण बोलायला बिलायला काय तयार नाही, ते म्हणजे काय येत नाही तुला. पहिलाच आमच्या खानदानमध्ये पहिल्याच शाळेत जाणारा विद्यार्थी मी होतो मुलगा.
आणि ते नापास झाले.
आणि ते सगळेच विषयात नापास, कुठल्याच विषयात पाचच्या पुढे मार्क नाहीत. मग
<laughs>
तिथून कॅरी बॅग उचलली आपली तीन बांधाची पिशवी वायरची,
हम्म.
थेट पुन्हा गाठलं. पुण्यात मग मार्क
म्हणजे शाळेत फेल झाला पण व्यवसायात यशस्वी झाला. शाळेत फेल होणं, बरेच लोक शाळेत शिकतात, चांगलं शिकतात, पण नोकरदार होतात.
मग नंतर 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 पुण्यात आलो.
पण तुम्हाला
मग पुण्यात चहा पाणी नाश्ता, गाडी पुसायची, फरशी पुसायची, भाजी आणायची, भेळ आणायची. त्या टायमाला पान पराग रजनीगंधा होता मालक लोकांचा, ते गोळा करायचा, सगळा आणायचा द्यायचा, एवढंच काम. मग ते काम करता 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 मी त्या दुकानचा पाच वर्षात मेन झालो.
हा. हम्म.
परचेस परचेस खरेदी विक्री बिक्री सगळं माझ्या हातात आलं.
हा.
मी कामाला जरा लय तडाखेबाज होतो.
म्हणजे काम निष्ठेनं करायचं, चिकाटीनं.
आणि हा निर्णय म्हणजे निर्णय कामाची सवय.
हम्म.
काम हातात घेतलं की कामाचा एंडच करून यायचं, पास होऊ नाही तर नापास होऊ,
हां, हां.
तो विषय संध्याकाळपर्यंत संपून टाकायचा.
बरं.
आणि नंतर मग मी माझ्या हातात जसं जसं येत गेलं तसं तसं मी अं, मग ते मालक लोकाला जरा जड झालो. नंतर मी
हां.
पंच्याऐंशी शहाऐंशीला मालक लोकाला लय जड व्हायला लागलो.
का बरं, कशामुळे झालं असं?
मालक मी कामामुळं मी जरा माझं चालवायला माझं चालवायला लागलो ना थोडं तिथं,
का? हां.
माझी हुकुमशाही चालवाय थोडी लागलो की ते म्हणले आता हे नाकापेक्षा मोती जड झाला, ह्या भाषेत त्यांनी त्या टायमाला सांगितलं.
हां, हां, हां.
तर मी असं बाहेर मग व्यवसाय करायला लागलो थोडा थोडा, आणि ओळख माझी अशी लय मजबूत झाली. म्हणजे ओळख म्हणजे
किती दिवस केलं काम कामगार म्हणून ते किती दिवस त्यांच्याकडे काम केलं मग तिथं?
सहा वर्ष सात वर्ष,
सात वर्ष काम केलं. मग कुठली गोष्ट अशी झाली की तुम्हाला ते अ, कामगार ते व्यावसायिकाकडे जाण्यासाठीचा मार्ग मिळाला?
हा सहा सात वर्ष काम केलं.
काय घडलं नेमकं?
नाही, पहिल्यांदा मला सही साफसफाईला ठेवलं. नंतर तो माणूस गैरहजर आला की ती काम माझ्याकडे यायचं.
हं.
जो माणूस गैरहजर आहे ते काम माझ्याकडे यायचं, लिखाण सोडून. त्या कामाचा मी फारशाच पाडायचो.
हं.
त्याला एक तास लागायचा, मी ते काम दहा मिनिटात करायचो.
हं. हं.
मग मग मालक म्हणला अरे त्याच्यापेक्षा हा चांगला आहे. मग दुसरा कधी दुसरा कामगार गेला तर त्याचं काम माझ्याकडे यायचं.
हं. हं.
ते काम मी एकदमच निष्ठेने पार पाडायचो.
हं.
ते म्हणले सगळ्यापेक्षा हाच भारी आहे. मग जसा जसा एक एक गेला तसा मी वर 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 गेलो, टॉपला जाऊन बसलो.
हं. हं.
सगळे मालक माझ्या दुकानावर येऊन आता बसतात.
हं, हं, हं. ज्यांच्याकडे काम केलं.
म्हणजे मा- माझे आम्ही त्यांच्याकडे आम्ही सगळे लोक माझ्याकडे येऊन बसतात. ते म्हणतात आम्हाला लोक म्हणतात कामगार भेटत नाही बरोबर, पण तू म्हणायचं मालक भेटला नाही बरोबर.
<chuckles> हां, हां, हां. पण अशी अशी कुठली घटना घडली की तिथं तुम्हाला वाटलं की आता आपण कामगार म्हणून काम करणं सोडून देऊन काहीतरी व्यवसाय करावा किंवा कुठल्या गोष्टीतून तुम्हाला ही संकल्पना आली डोक्यात की आता मला व्यावसायिक झालं पाहिजे?
मला सांगून गेले तर आणि हा? मला एक कस्टमर भेटलं, बडीशेप आणायला लावली मला, फक्त बडीशेप.
हां, हां.
दहा किलो बडीशेप आणून दे म्हणले सुप्रिया हॉटेल कॅम्प मधलं.
हं.
मी एकशे ऐंशी रुपयाला बडीशेप नेली आणि सहाशे रुपयाला बडीशेपचे आले. म्हणलं मला पगार चारशे रुपये मिळतो, एवढ्या बडीशेप मध्येच पगार महिन्याचे पैसे मिळाले.
हं. हं. एकाच ह्याच्यात.
मग माझ्या डोक्यात एक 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 चित्र यायला लागलं की आपण बिझनेसच करायचा.
हां, हां.
पण ज्या वेळेस माणूस बिझनेसला उतरतो ना, कुठला माणूस शेठ होतो, ज्याने शेठसाठी काम केलं या माझं म्हणून.
हां. हं.
जो माणूस कुठलंही काम करताना हे काम माझं आहे आणि मला हे काम फत्ते करायचंय, तोच माणूस शेठ होतो.
हं.
बघू करू माझं काय त्यात शेठचं सगळं हा म्हणणारा माणूस शेठ होत नाही. कारण त्याच्यात त्याच्यात तंबड्याला ते सवय लागलेली असते की मला काय करायचं नाही आणि मला काय नाही.
नक्कीच, नक्कीच.
जो जो शेठ झालाय तो माणूस माझे म्हणून काम करणारा शेठ होतो. दुसरा कुठलाही माणूस कितीही पैसे दे शेठ होत नाही.
बरोबर.
कारण स्वतःच म्हणून काम करायला पाहिजे त्यांनी, तो शेठ बनू शकतो.
आणि हे सगळे म्हणजे तर तो शेठ होणार, त्याला कुणीच रोखू शकत नाही. तो ज्वालामुखी आहे,
हं, हं, हं.
ही ज्वाला कुणीच थांबू शकत नाही. मी मला माझ्या शेठला मी मला कामावून जा म्हणले तो निघून, मी निघून गेलो, बाहेर गेलो दुकानाच्या. मी जास्त काम करतोय म्हणून मला एक महिना स्टूलवर बसलो होतो बाहेर.
जास्त काम करतो मी.
दुकानच्या पुढे वटा होता दहा फूट आमच्या, त्या वट्यावर मला स्टूलवर बसवलं. म्हणला तू कुठल्याच गिरायकाला बोलायचं नाही, कुठल्याही गिरायकाला भाव सांगायचं नाही, कोणाला उत्तर द्यायचं नाही, फक्त इथं बसायचं.
हां, हां.
मला तीन महिने दारात बसून ठेवलं. मग तीन महिन्याने त्याला येड्यात काढलं लोकांनी, म्हणले एवढा कामाचा पोरगा तुम्ही बसून का ठेवलाय असा,
हां, हां.
त्याच्याकडे उत्तरच नाही द्यायला.
<chuckles> हां.
मग मग मी म्हणलं, मला ते काय म्हणले, त्यांचे बोलवले नातेवाईक सगळे पाहुणे रावळे बोलवले. म्हणलं ह्याला, मी म्हणलं मी तसा जाणार नाही, मी आमच्या संघटनेत जाणार आहे, दिवाणजी संघटनेत. मी त्याला एक डोस दिला. मला सांगणारे भेटले माग, मला काय ज्ञान नव्हतं एवढं, आणि मी दुसऱ्याचे म्हणून कामच करत नव्हतो, माझं म्हणूनच करायचो.
हं. हं.
तर मला त्याने दीड हजार रुपये दिले, नाही तेहतीसशे रुपये दिले, तेहतीसशे.
हं. हां.
काम सोडायला मला चार महिन्याचा पगार दिला, आठशे रुपये त्या टायमाला आठशे रुपये पगार झाला मला.
हां.
मला चार महिन्याचा पगार दिला त्याने. आणि आपटलं माझ्या पुढे शंभरचे पैसे असे चौतीस नोटा पस्तीस काहीतरी होत्या.
हां. हं, हं.
आणि म्हणला बरकत करून दाखव म्हणला ह्याच्यात.
हं.
मी त्या नोटा त्याच्या पुढे अशा वाजवल्या फाडफाड, म्हणलं बरकत करतो आणि सांगायला हितच येतो म्हणलं तुम्हाला.
हं. हं. हं.
मग त्याच्यानंतर मी त्याला सांगायला गेलो की म्हणलं तुमच्या कुठल्या अडचणीचं काम सांगा मी करतो. तर त्याच्या नंतर मी वसुली करून दिली.
हं. हं.
म्हणजे मी असे निर्णायक कामाला मी पहिला नंबर, एक नंबरला होतो पहिला.
अच्छा. मग पहिला जे आता इथनं कामगारातनं बाहेर पडल्यानंतर पहिला व्यवसाय कसा चालू केला?
हा,
काय केला? भांडवल कसं जुळवलं?
मला थोडीशी चांगली ओळख झाली ना, रेप्युटेशन चांगलं होत ठेवलं होतं मी पहिल्यापासून. म्हणजे मनानेच राहिलो होतं, माझ्या मी काय ठरवून केलं नव्हतं काहीच.
हं. हां.
मनानेच माझे संबंध चांगले होते, सगळ्याशी गोड बोलून होते. मला दहा ठिकाणाहून ऑफर होती की तू आमच्याकडे काम आले, पण मी माझ्या शेठला सांगितलं होतं काम आज तुमच्याकडे करणार आणि शेवट तुमच्याकडेच करणार, आणि तुमच्या गिरायकाचा दरवाजा दुसऱ्या गिरायकाला दाखवणार नाही, एकही गिरायक तुमचं देणार नाही मी कोणाला.
हं. हं.
त्या टायमाला लय लिमिटमध्ये होतं, पंच्याऐंशीला पुणे शहरच लिमिटमध्ये होतं.
हां, छोटा होता जरा.
ठराविक ठराविक गिरायक, ठराविक बेकऱ्या, ठराविक हॉटेल, मोठे मोठे लोक, लय थोडीच लोक मोठी होती, सगळी लोक मोठी नव्हती.
बरोबर.
मी म्हणलं तुम्हाला एकही गिरायकाला मी तुमच्या गिरायकाचा पत्ता सांगणार नाही, हे गिरायकाला कडे मी जाणार नाही, माझ्या शेठच्या विरोधात मी काम कधीच करणार नाही.
हां.
माझ्याकडे दहा बारा व्यापाऱ्याची ऑफर होती की तो आमच्याकडे आहे. अगदी पुन्हा डाळे अँड बेसन मिल, ती राज्यावर राज्य करते बेसन मध्ये, हिरा बेसन.
हं,
तो माणूस मला कात्र नाही आला, म्हणला तो आमच्याकडे येतो का? म्हणलं मला काम कुठंच करायचं नाहीये.
हां.
आणि मग मला मला स्वतंत्र धंदा करायचा आहे. मग मी एक एक पोत्यापासून सुरुवात केली.
हं, हं, हं.
मग सत्याऐंशी साली मी एक टेम्पो घेतला, थ्री व्हीलर टेम्पो.
हां.
मग त्या टेम्पोत मी माल भरायचो, एक एक पोतं दोन दोन पोती. माझ्या घराकडे जेवढी हॉटेल आहेत ना कात्रज पर्यंत, त्या हॉटेलला एक एक पोतं द्यायचो मी, अर्धा अर्धा पोतं, एक एक पोतं दोन दोन सप्लाय करायला लागलो स्वतःचे टेम्पो आल्यावर.
हं. सप्लाय करायचं.
कारण पहिलं माल टाकायला कोण जात नव्हतं, हातगाडीवर शिवाय माल जात नव्हता.
हं. हं. किंवा सायकल.
मग पाच किलोमीटर पाच किलोमीटर हातगाडी कोण ओढत नव्हतं, एक पोत्याला आणि दोन पोत्याला. मग माझे टेम्पो घरी मुक्कामाला जाताना मी दोन चार पोती न्यायचो. दोन पोत्याचं रूपांतर दहा पोत्यात झालं, दहा पोत्याचं वीस पोत्यात झालं, वीस पोत्याचं रूपांतर ट्रक मध्ये झालं पुन्हा.
हं. हं. हां.
मी ट्रकने माल आणायला लागलो नंतर.
हां.
आणि ती माझी तेव्हाची दुकान अजून कात्रज मध्ये जोरात चालू आहे किराणा मालाची.
अजून पण, अजून पण.
हा, अजून मी ते आणि माझ्या धंद्याचं प्रिन्सिपल मी ठेवलंय, उधार आणायचं आणि रोख विकायचं.
हां. <chuckles> हां.
मला मला उधार माल मिळतो अजून, माझे मी क्रेडिट तेवढं सांभाळलं या.
हां, हां, हां.
आणि चाळीस वर्षात एकही मार्केटच्या माणसाने फक्त यायचं आणि दत्तोबा सोलंकरने दहा रुपये बुडवलेत माझे हे सांगायला यायचं, त्याच्या मी टांगा घालून जाणार.
हां, हां, हां.
मी एकही रुपया कोणाचाच ठेवत नाही आणि जाऊन शिव्या घालत असतो डायरेक्ट.
बरं.
कारण त्यांना व्यापार करायचा आहे, फक्त पैसे देणारा माणूस मारवाड्यांना लागतो, बाकी त्यांना दहा शिव्या दिले तरी चालतात,
हां.
भांडण केलं तरी चालतं, फक्त व्यवहाराला क्लिअर.
व्यवहार क्लिअर पाहिजे.
आणि मी त्या व्यवहारामुळेच इथपर्यंत आलो, ना तर माझ्याकडे काय माझ्या बापाची एक रुपयाची संपत्ती नव्हती, धन नव्हती, दौलत नव्हती. माझं कात्रज मध्ये दहा जणांच्या घरात गोडाऊन होतं पहिलं.
हां.
पन्नास पन्नास पोती ठेवायला कोण वशिराला जागा द्यायचं, कोण दुकानाचे, त्या टायमाला काय नव्हतंच. आरसीसी बांधकाम कुठंच नव्हतं, शक्यतो किनारा हॉटेल फक्त सिमेंटचं घर होतं कात्रज मध्ये अख्ख्या.
हं, हं, हं. हां. हं, हं.
मग कौलारू घरात मला म्हशीवाला म्हणायचा, ए माझ्या मी बी दोन पोती वापरेन, माझे तर शंभर पोती उतर, दोनशे पोती माझे तर उतर.
हं.
मग मी त्याच्याकडे तो माल बी घ्यायचा द्यायचा, पैसे गेले पुढं माग.
हं.
मग मी असं करीत करीत हे लय फाउंडेशन मजबूत केलेलं आहे पहिलं.
हां. मग पहिलं ते सप्लाय करत करत किराणा दुकान चालू केलं का?
नंतर मग मी किराणा हॉटेल, किनारा हॉटेल किराणा असं चालू केलं की एक हॉटेलवाला आला माझ्याकडे,
हं.
म्हणलं मला मालच कोण द्यायना, तुला माल द्यावा लागेल म्हणला.
हं.
मी म्हणलं मला त्या लाईनचं पूर्ण माहित नाही काय आहे ते.
हं. हं.
तो म्हणला मी सांगतो तू घ्यायचा आणि मला माल टाकायचा उधार.
हं.
आणि मग मी जरा डेअरिंग बाज होतो, ते उधार द्यायला कोणाला घाबरत नव्हतं असं.
हं, हं.
मग इकडून तिकडून पैसे गोळा केले, त्यांना उधार माल दिला आणि माल झाला रिजेक्ट.
हां.
त्यातले दहा बारा वस्तू चालनातच.
हं.
मग दहा बारा वस्तू चला, ते ब्रँडेड मला माहित नव्हतं ना कडधान्यातलं. मला माहिती होतं आटा, रवा, मैदा, बेसन आणि तेल तूप ह्याची माहिती होती पूर्ण, किराणाची माहितीच नव्हती.
हां. हं. हां.
मग तो म्हणला, मी म्हणलं सेठ आपण एक दुकानच घेतो हे माल विकायला खराब आल्याला.
हं.
मग मी एक दहा बाय पंधराचं दुकान घेतलं भाड्याने, दहा हजार डिपॉझिट दिलं आणि दुकान घेतलं आणि म्हणलं हा माल विकायचा आता.
हं. हं.
मग मला नंतर ते ब्रँड माहित व्हायला लागले हळूहळू. मग मी ब्रँडचा माल विकायला लागल्यावर कात्रज मध्ये माझा पहिला नंबरच आला पंचवीस वर्ष.
हं.
मी एकही दुकानदाराला पुढे उभा राहून देत नव्हतो पंचवीस वर्ष.
हां.
मग पंचवीस वर्षांनी लईच मोठं परिवर्तन झालं. हे बालाजी, डीमार्ट हे मोठे मोठे मॉल आले. मग मला जरा बॅकअप बसला त्याच्यात.
हं, हं, हं.
मग झाल्यावर आणि जे रहिवासी होते जुने सिंगल रूम मध्ये, डबल रूम मध्ये राहणे, ते लोक बी निघून गेले तिथनं.
हां.
मग मी मी माझा मोर्चा सिमेंटकडे वळवला,
हं.
सिमेंट सप्लायर मध्ये.
म्हणजे एक आता किराणाचं दुकान स्पर्धेमुळं संकटात आलं हे तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही व्यवसायाचं दुसऱ्या प्रकार वेगवेगळे व्यवसाय शोधायला सुरुवात केली.
डायव्हर्सिफिकेशन केला, बिझनेस दुसरीकडे घेतला. म्हणलं आता इकडे हे आपण हेच चालू करू.
हां, हां.
मग ते सिमेंट मध्ये तो एक टेम्पो होता माझ्याकडे माल टाकायला, तीन चाकी टेम्पो.
हं, हं. हं.
त्या टेम्पो पासून मी चालू केला, तीन चाकी टेम्पो पासून.
हां.
तो बी असा केला व्यवसाय की कोंड रोडला दुकान घेतलं, माझ्या दुकाना शेजारी एक मारवाडीने दुकान घेतलं
हं.
आणि त्या मारवाडीचे दुकानच चालाना सिमेंट वीट वाळूची.
हं.
दोन वर्ष चालू ठेवलं त्याने, ते चालाना. मग त्याने केलं बंद. मग गिरायक विचारायला लागलं, अरे इथं सिमेंट कुठे आहे, सिमेंटवाला कुठे आहे, वाळूवाला कुठे आहे, रेतीवाला कुठे आहे, खडीवाला कुठे आहे.
हं. हं, हं.
मग मीच एक एक ट्रक खाली केला तिथं,
<laughs> हां.
मीच खाली केलं एक एक ट्रक. जागा लय मोठी, दहा दहा गुंठ जागा येणे असल्यामुळे ओपन होती पुढं, ओपन स्पेस होता.
हं.
मग ते दुकान असं चालायला लागलं की आज माझ्याकडं दहा पंधरा ट्रक आहेत
हां. हां.
आणि आठ मुलं आहेत, आठ मुलाचे आठ शॉप आहेत, त्यातले चार शॉप सिमेंटचे आहेत. मला साधारणतः एक लाख पोती सिमेंट लागतं महिन्याला,
बरं, बरं.
एक लाख पोती सिमेंट विकतो महिन्याला मी आता. आणि खडीकर खडीकर त्यांच्या रोजच्या दहा गाड्याचं माझं मार्केट आहे, रोजच्या दहा पंधरा गाड्या.
डीलरशिप आहे तुमच्याकडे. हां, हां, हां.
म्हणजे असं म्हणजे स्टेप बाय स्टेप चलत गे चालत गेलेलो या.
अजून त्याच्यासोबत कुठले व्यवसाय केले मग?
त्याच्यासोबत मी कंस्ट्रक्शन मध्ये उतरलो. मध्ये एक सरपंच मला भेटला मांगडेवाडीचे, सुभाष मांगडे, निसर्ग गार्डन हॉटेलवाले.
हां.
ते म्हणले आपण बिल्डिंग बांधू. ते म्हणले त्याला जागाच कोण द्यायना, ते त्यांच्या गावात कॉम्पिटिशन होतं लई.
हं.
तर त्या गावात मला एका त्यांच्या सरपंचाने जागा दिली. मला तर तो पैसे आहेत का दहा लाख? मला आहे. मला दहा गुंठ जागा तुला दिली.
हं.
दहा गुंठ जागा मला दिल्यावर मला त्या गावात बाकीचे लोक जमूनच देणार पुन्हा.
हं.
मग मी म्हणलं मी ह्या सरपंच संघ जातो, ते नेमकं सरपंच झालता.
हां.
मग मी एक सत्तर फ्लॅट बनवले दोघांनी आम्ही.
अच्छा. हां. हं.
सत्तर फ्लॅट मध्ये दोघे बी करोडपती झालो. मग परत दुसरे दुसरे सत्तर बनवले
<laughs> हां.
आणि नंतर तिसरे सत्तर बनवले.
म्हणजे
मग कायद्यात बदल झाला दोन हजार.
रेरा.
ते सरपंच म्हणला, सरपंचाला म्हणला आता हे अवघड अवघड होत चाललंय, आपण सँक्शन करून बांधायचे नाही तर आपल्याला बिल्डिंग नको, कारण खरेदी विक्री बंद झाले.
हं.
मग मी तिथेच थांबलो सतरा साली.
हां, हां, हां.
आणि मग माझं स्वतःच चालू केलं. दोन ते एक दोन बिल्डिंग मी बांधले सँक्शन मध्ये छोट्या छोट्या, पण ते लोकांच्या अपेक्षा लय मोठ्या झाल्या की उप म्हणजे गार्डन मागायला लागले, सिमेंट टँक, हॉलन, गार्डन हे ते.
हां. हं. हं.
म्हणलं आपल्याला एवढी मोठी जागा काय आपल्याला घ्यायची नाही आता.
हां.
मग मी तिथंच थांबून माझं स्वतःच चालू केलं पुन्हा.
अच्छा.
म्हणजे मी मग एम आर एफ टायर मध्ये उतरलो. टायर मध्ये असं उतरलो की मी दारात बसलो होतो,
हां.
माझे दुकानाला मोठाले होते. मी दारात बसलो आणि एम आर एफ ची कंपनीचे लोक आले चार. म्हणले दुकानं कोणाचे आहेत?
हं.
म्हणलं आमचेच आहेत. म्हणलं टायरचं करता का?
हं.
म्हणलं मला माहिती नाही बाबा ह्यातलं काय. ते म्हणले आमचा माणूस बसवतो.
हं.
मग ते आमचा माणूस बसवतो म्हणलं म्हणलं ते ते म्हणले पैसे आहेत का तुम्ही? म्हणलं पैशाचा विषय सोडून द्या, फक्त मला ह्यातलं काहीच माहित नाही.
हं. हं.
म्हणजे एबीसीडी सुद्धा टायर मधली माहित नाही. मग त्यांनी त्यांचा माणूस एक आणून ठेवला.
<chuckles>
आज मी तिथं माझ्या दोन शोरूमला दोन करोडचा बिझनेस करतो मी महिन्याला,
बरं.
नुसत्या टायरचा. एम आर एफ ची फ्रान्सिजी घेतलेली डीलरशिप
दोन्ही शॉपचा मिळून.
दोन. आणि ज्या दिवशी मी ब्रँड संघ गेलो, माझ्या कपाळाला ब्रँड लागला ज्या दिवशी, या आदित्य बिर्ला ग्रुपचा, अल्ट्राटेक सिमेंटचा, राजुरी स्टीलचा, मेट्रोल स्टीलचा आणि एम आर एफ टायरचा, त्या दिवशी मी व्हाईट कॉलरने जगायला लागलो. म्हणलं आता इथून पुढं फक्त ब्रँड संघच धंदा करायचा.
हां. हां, हां, हां.
आणि ब्रँड म्हणजे काय मला माहितीच नव्हतं, कारण एबीसीडी फक्त यायची. आणि गाळलेल्या जागा भरून खाडाखोड केलेलं तेवढीच मार्क पडायची, चार पाच मार्कावर होतो मी.
हं, हं. हं.
ज्यावेळेस मी ब्रँड संघ गेलो आणि ब्रँडची किंमत मला कळली, त्यावेळेस मग मी ब्रँड संघच जायला लागलो. आता सुद्धा मी तेल, तूप, तांदूळ ब्रँडेडच माल विकतो.
हां. हं, हं, हं.
भले मी कपडे ब्रँडेड घेणार नाही, पण माल विकताना ब्रँडेडच विकतो.
नक्कीच. बरं, अजून एक प्रश्न तुम्हाला.
हा, म्हणून माझे हा?
प्रश्न असा होता तुम्हाला, आता हे सगळे तुमचे अ, शून्यातनं कामगारापासूनचा प्रवास चालू झाला.
हा.
आजच्या तारखेला तुमच्या ह्या सगळ्या
हो, माझ्याकडे आता पन्नास लोक कामाला आहेत माझ्याकडे.
हां, मला तेच विचारायचं होतं, किती लोकं काम करतात? अंदाजित सरासरी उलाढाल जी आहे तुमची वर्षाची किती आहे या सगळ्या बिझनेसमधनं?
हा, म्हणजे वर्षाच्या वराडाला असं पन्नास कोटीच्या आसपास आहे.
पन्नास कोटीच्या म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे.
हा, सगळे सगळे सगळे. हा,
बऱ्याच लोकांचा दृष्टिकोन असा असतो सोलनकर साहेब, की शिकलं पाहिजे, शिकला म्हणजे फार मोठा होतो. परंतु न शिकता देखील जे तुम्हाला व्यवसायातून शिकला.
नाही नाही, आपण मी मी लेक्चर घेतलं गावाला. मी म्हणलं मला फक्त नापास मुलाचं लेक्चर घ्यायला मला बोलवा.
हां.
कुणाचं?
पस्तीस टक्के चाळीस टक्क्याच्या आतल्या पोराचं लेक्चरर मी घेतो.
नापास मुलांचा.
मी घेतलं सात आठ वेळा.
हां, हां, हां.
कोणाचं
नापास मुलांचा. बरं एक
पाहिजे.
मला आता अ, शेवटच्या सत्रात तुम्हाला घेऊन जायचं आहे. कारण की मला तुम्ही खूप व्यस्त आहात मला माहीत आहे.
हा हा
शेवटचा प्रश्न की आपल्यातल्या समाजमधल्या मुलांना जे अ, कमी शिकतात किंवा ज्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, त्यांच्यासाठी काय तुमचा सल्ला काय असेल, संदेश काय असेल?
हा प्रामाणिक पाच वर्ष कुठेही नोकरी करा प्रामाणिकपणाने, तो सेट होणार. ज्याला काही नाही ना त्याने प्रामाणिक पाच वर्ष नोकरी करायची आणि तेच धंद्यात उतरायचं. जे तर नोकरी केली तोच धंदा करायचा.
आपल्या बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं, की धंदा करणं आपलं काम नाही. त्यांना काय सांगाल?
नाही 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 ते त्यांचं चुकीचं आहे. तुम्ही प्रामाणिक बिझनेसला उतरा, तुम्हाला एक पैसा लागत नाही.
हं.
फक्त प्रामाणिकपणा विकू नका कोणाला.
हां, हां.
प्रामाणिकपणा विकला की तुमची शून्य किंमत आहे बाहेर.
अच्छा.
मी आज बी कुठल्याही मार्केटला जेवढ्या मार्केटला जातो तेवढ्या मार्केटला लोकांना मी माझ्या ह्याच्यात नाही बसले की डायरेक्ट उलट बोलतो आणि परत ते माझ्याकडे येतात. कारच्यासाठी येतात, चोख व्यवहार येतात, ते व्यवहाराकडे येतात, माझ्याकडे येत नाहीत.
हं, हं, हं.
आणि ते सूत्र मला सापडलेलं आहे फक्त प्रामाणिकपणाचं.
नक्कीच तो आपल्या रक्तामध्येच आहे प्रामाणिकपणा. समाजामध्ये देखील तो प्रामाणिकपणा आहेच आणि त्याच्यामुळं आपण कामगारापासून ते थेट एक मोठ्या उद्योजकाची जी काही भरारी घेतली, ह्या संघर्षामध्ये आपल्या सगळ्या कुटुंबाचे देखील भाव असतील, मुलं असतील, भावाचे सगळ्यांनीच मला वाटतं तुम्हाला चांगल्या पद्धतीने साथ दिली. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात
सत्तावीस सत्तावीस लोकांचं कुटुंब आहे आमचं एकत्र.
हां. ते देखील फार महत्त्वाचा मुद्दा तुमचा मांडायचा होता.
पंच्याऐंशी एकर पंच्याऐंशी एकर शेती आहे.
हां.
हा
तर तुमचे कुटुंब एकत्र तुम्ही ठेवलं आणि त्या मदतीनं हा जो काही व्यावसायिक विस्तार केला आणि त्याच्यामुळं आज चांगली उलाढाल तुमची जी आहे, तुमच्या व्यवसायाची आपल्याला होताना दिसते आणि निश्चितपणे अजूनही आपली व्यावसायिक उलाढाल वाढावी आणि उद्याच्या अधिवेशनामध्ये देखील आपलं मार्गदर्शन जे आहे व्यावसायिकतेच्या विषयातलं, त्यासाठी देखील आपण सहभागी होणारच आहात.
हा हा
आपली चर्चा त्या अनुषंगाने झालेली आहे.
समाजाच्या विद्यार्थी एकच सांगा, प्रामाणिक पाच वर्ष काम करा,
हां.
तुम्ही म्हणा तुमचं सेट झालं सगळं.
मला एक अजून जाता-जाता विनंती करायची आहे, की आपल्याला आर्थिक अ, सक्षमीकरणाची, व्यावसायिक उद्योगाची चळवळ उभी करायची.
हा
त्या चळवळीमध्ये तुमच्यासारखे जे काही उद्योजक आहेत, तुम्ही असाल, छगन पाटील साहेब असतील, बरेच जण आहेत आता, बजरंग गडदे साहेब असतील, अनेक जण, सोपानराव काळे असतील.
हा हा हा
या सगळ्या मंडळीच्या पुढाकारातून उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये एक व्यावसायिकता, उद्योजकतेची समाजामध्ये चळवळ जी आहे ती पुढे व्हावी, असं देखील एक आमची सर्व बांधवांची इच्छा आहे.
हा
उद्याच्या काळात आपण त्यासाठी या विषयाच्या अनुषंगाने पुढे घेऊन जाऊ हा विषय.
हॅलो, त्यांना एक एक सल्ला द्या माझा. माझ्याकडं मी जी मुलं तयार केली ना, पंचवीस मुलाला मी बिझनेस करून दिलेले आहेत. म्हणजे माझ्या सल्ल्याने फक्त, माझा एक रुपया देणं घेणं काय नाही.
हां.
त्यात पंधरा दुकानं भेटची इथं.
भेळ भेळ विकायचा, भेळचा धंदा त्याचा. आणि सगळे सगळे करोडपती का भेळ विकतात पण करोडपती.
हां, बेळेचा. नक्कीच. तुमच्या मार्गदर्शनामुळं तुम्ही घडला, तुमच्यामुळं अनेक तुमच्या कुटुंबातले घडलेत आणि आपले आपले अनेक लोकं तुमच्या या मार्गदर्शनात घडले.
फक्त त्यांनी आमच्या सल्ल्याने राहिला. हा
त्याच्यामुळे मी तुमचे मनापासून समाजाच्या वतीनं आभार मानतो, तुमचं अभिनंदन देखील करतो आणि आजच्या कार्यक्रमात सहभागी होऊन आपण सर्वांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानून हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो.
हा
पुन्हा आपण अशा यशोगाथा सातत्याने चॅनलवरती घेत राहणार आहोत, असे मार्गदर्शक आपल्या समोर घेऊन येणार आहोत, जेणेकरून आपल्या या समाजामध्ये आर्थिक सक्षमीकरणाची चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये वाढली पाहिजे आणि असे मार्गदर्शक आपल्याला निश्चितपणे सहकार्य करतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा बाळगून हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो.
हा.
धन्यवाद साहेब तुमचं सहभागी झाल्याबद्दल.
Thank you thank you, आभारी आहे.
ओके, धन्यवाद.
ओके.